गांधी चमन येथील रखडलेले डिव्हायडरचे काम लवकरात लवकर पूर्ण केलं नाही तर मोठे जन आंदोलन उभारणार, मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांचा इशारा. जालना शहरातील गांधी चमन ते रेल्वे स्टेशन मार्गावर रस्त्याच्या दुतर्फा नवीन काम पूर्ण झालेलं असून रस्त्याच्या मधोमध डिव्हायडरचे काम कित्येक दिवसापासून रखडलेलं आहे. त्यामुळे रात्री अपरात्री रहदारी करणाऱ्या वाहनधारकांना या रस्त्याच्या मधोमध आलेल्या विजेच्या खांबाचा त्रास होत असून लवकरात लवकर हे काम पूर्ण केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये मोठं जन आंदोलन उभारणार असल्याचे मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी आज दिनांक 24 रोजी रविवारी गांधी चमन इथं माध्यमांशी बोलताना इशारा दिलाय. सदर रस्त्यात स्त्री जिल्हा रुग्णालय, महानगरपालिका, रेल्वे स्टेशन असे महत्त्वाचे ठिकाण असून या रस्त्यावर नेहमी मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. अशात रोडच्या मधोमध असलेले विजेचे खांब आणि डिव्हायडर नसल्यामुळे मधोमध खड्डे यामुळे वाहनधारकांना वाहन चालवताना अपघात होण्याची दाट शक्यता असून लवकरात लवकर संबंधित विभागानं हे काम पूर्ण करावं असा इशारा राहुल रत्नपारखे यांनी दिलाय.
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष जालना. महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने अनेक वेळा आयुक्त साहेब असतील, MECBचे मोठे मोठे अधिकारी असतील, जालना शहराच्या अनेक आम्ही समस्या सांगत गेलेलो आहे. तरीही महानगरपालिका असेल किंवा MECBचे मोठे मोठे अधिकारी असेल, यायचं ह्या जालन्याच्या सगळ्या मागण्याकडे यायचं दुर्लक्ष आहे. यायचे मोठे मोठे जे गुत्तेदार आहे, मग MECBचे गुत्तेदार असेल किंवा मग महानगरपालिकेचे गुत्तेदार असतील किंवा मग बँडशीचे गुत्तेदार असेल, हे सगळे इंजिनियरच्या मार्फत अक्षरशः जालन्याच्या लोकांच्या पैशाची धूळधाणी लावलेली ह्या लोकांनी. आज माझ्या गांधी चमन ते रेल्वे स्टेशन हा मेन मुख्य रस्ता आहे. ह्या रस्त्यावर आज जालना शहराच्या अनेक नागरिक येत जात असतात. बाजूला सिव्हिल हॉस्पिटल आहे, समोर रेल्वे स्टेशन आहे, बाजूला महानगरपालिका आहे. यायला एवढी सुद्धा जाण नाही की आपला महत्त्वाचा महानगरपालिकेचा महत्त्वाचा रस्ता अजून इथं बघा, हे इथून तिथून पूर्ण खड्ड्यामध्ये आहेत आणि या माझामध्ये यांनी MECBचे खंबे असे आणलेले हातच्या बाहेर. हे अगर हा 19 मीटरचा रोड असेल किंवा 18 मीटरचा रोड असेल तर हा यांनी फक्त अर्धा बनवला आहे. या खंब्यामुळं यांनी नुसतं पैशाचा दुरुपयोग केलेला आहे. अगर ह्या MECBचे अधिकारी असतील, महानगरपालिकेचे अधिकारी असतील, अगर यांनी तत्काळ इथं ह्या ठिकाणी बॅरिकेड लावून किंवा लोकांना सुरक्षित रस्ता केला नाही तर याची सर्वस्व जिम्मेदारी महानगरपालिका व MECBची राहील. कारण की इथं एखादा अपघात घडला, आम्ही वारंवार याला सांगितलेलं आहे की अगर इथं एखादा अपघात घडला त्याची जिम्मेदारी महानगरपालिकेची राहील. साहेब, त्याच्या मागे महाराष्ट्र निर्माण सेना पूर्ण ताकदीने उभा राहील. कारण की अगर अशा आम्ही ह्या लोकांना एवढं टॅक्स देऊन सुद्धा हे लोक आम्हाला सुविधा देत नसेल तर अशा महानगरपालिकेचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो.
आणि असे MECB अधिकाऱ्याचा निषेध करतो, धिक्कार करतो. यांनी तत्काळ या दोन्ही अधिकाऱ्यांनी अगर ह्या रोडचा लवकरच्या लवकर बंदोबस्त केला नाही, हे मधातले पोल आणि हे मधातले ह्या डिवायडरचा रस्त्याचं काम यांनी अगर केलं नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना, MECB असेल आणि महानगरपालिका असेल, याच्यावर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे. माझं नाव राहुल भवनराव रत्नपारखे, मनसे शहराध्यक्ष, Jalna.